अभिनेत्री sai tamhankar हिला कोणत्याच परिचयाची गरज नाही. तिने मराठीसह हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात अगदी स्थान निर्माण केले आहे. सई नेहमीच हटके भूमिका साकारताना दिसते. आता ती लवकरच एका वेगळ्या अंदाजात आपल्या सर्वांच्याच भेटीस येणार आहे. ती लवकरच sony live manvat murders सीरीजमध्ये आपल्याला दिसणार आहे. या सीरीजमध्ये ती सिमिंद्रीची भूमिका साकारताना दिसणार आहे. सईचा यातील नॉन ग्लॅमरस लुक सध्या चांगलाच चर्चेत आहे. अभिनेत्री sai tamhankar हिने नुकतेच manvat murders या सीरीजमधील तिचे दोन फोटो पोस्ट केले आहेत. तिने हे फोटो पोस्ट करत लिहिले आहे की, थोडं तिचं थोडं माझं, सिमिंद्री सई. यात सईने पिंक कलरची नऊवारी साडी नेसली आहे. तिच्या हातात एक कोकरू आहे. तिचा हा लूक सध्या चाहत्यांना खूप भावत आहे. तिचा हा लूक पाहून ते सिरीज पाहण्यासाठी देखील उत्सुक आहेत. 1970च्या दशकात maharashtraला हादरवणाऱ्या कुप्रसिद्ध शोकांतिकाचा मागोवा या मालिकेमधून घेतला जाणार आहे. या मालिकेमध्ये भारताचे शेरलॉक होल्म्स म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध CID अधिकारी रमाकांत एस कुलकर्णी यांची आपल्या कामाप्रती अविचलित बांधिलकी, चिकाटी आणि गुंतागुंतीची प्रकरणे सोडविण्याचे त्यांचे कौशल्य यावर प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. Footprints on the Sand of Crime Ramakant Kulkarni यांच्या आत्मचरित्रपर पुस्तकावर आधारित या मालिकेमध्ये आशुतोष गोवारीकर, मकरंद अनासपुरे, सोनाली कुलकर्णी आणि sai tamhankar यांच्यासह अनेक लोकप्रिय कलाकार प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. manvat murders ही सिरीज आता 4 ऑक्टोबर रोजी आपल्या सर्वांच्याच भेटीस येणार आहे. ही सिरीज पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या लाडक्या सईचा नवा लूक पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील असेच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.